विधान परिषदेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी तब्बल बारा उमेदवार रिंगणात उतरले. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी गुप्त पद्धतीने मतदान झाले. या निवडणुकीत महायुतीचे सर्वचे सर्व म्हणजे नऊ उमेदवार विजयी झाले. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पंकजा मुंडे यांना सव्वीस मते मिळाली, त्या विजयी झाल्या आहेत. तर परिणय फुके यांना सव्वीस मते मिळाली, तेही विजयी झाले. योगेश टिळेकर यांना तेवीस मते मिळाली, ते विजयी झाले. त्याचबरोबर अमित गोरखे यांना तेवीस मते मिळाली, तेही विजयी झाले व भारतीय जनता पार्टीचे सदाभाऊ खोत यांना चोवीस मते मिळाली, तेही विजयी झाले. तसेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार राजेश विटेकर हे विजयी झाले, त्यांना तेवीस मते मिळाली. त्याचबरोबर शिवाजीराव गर्जे यांना तेवीस मते मिळाली, तेही विजयी झाले. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार भावना गवळी यांना चोवीस मते मिळाली, त्या विजयी झाल्या. तर शिवसेना शिंदे गटाचे कृपाल तुमाने यांना पंचवीस मते मिळाली, तेही विजयी झाले. तर या निवडणुकीत महाविकास आघाडीला पराभवाचा सामना करावा लागला. महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाच्या प्रज्ञा सातव यांना पंचवीस मते मिळाली, त्या विजयी झाल्या. तर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार मिलिंद नार्वेकर यांना चोवीस मते मिळाली, ते विजयी झाले. तर महाविकास आघाडीचे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार जयंत पाटील यांना फक्त बारा मते मिळाली. या निवडणुकीत जयंत पाटील यांचा पराभव झाला आहे. अशा प्रकारे अकरा जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत महायुतीचे नऊ उमेदवार विजयी झाले तर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार विजयी झाले, तर एका उमेदवाराचा पराभव झाला आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.